पद घेऊन घरात बसू नका, सदस्य नोंदणी वाढवा, शिवसेना उपनेत्या डॉक्टर ज्योती ठाकरे यांचे महिला पदाधिकाऱ्यांना आवाहन. गडहिंग्लजला ठाकरे पक्ष शिवसेनेची स्त्री शक्ती संवाद यात्रा संपन्न. महिलांमध्ये संघटन करण्याची फार मोठी ताकद असते. त्यामुळे शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी केवळ पदावरच न राहता घराबाहेर पडून जास्तीत जास्त सदस्य नोंदणीवर भर द्यावा व पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शिवसेनेच्या उपनेत्या डॉक्टर ज्योती ठाकरे यांनी केले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गडहिंग्लज येथे शिवसेना कोल्हापूर जिल्हा ग्रामीण मध्यवर्ती कार्यालयात महिला शिवसर्वेक्षण अभियान अंतर्गत स्त्री शक्ती संवाद यात्रा पार पडली. या प्रसंगी मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. यावेळी उपनेत्या छायाताई शिंदे, मीरा भाईंदरचे संपर्क संघटक रोशनीताई कोरे गायकवाड, माजी नगरसेविका संजनाताई मुनगेकर, कोल्हापूर जिल्हा महिला संपर्क प्रमुख रंजना शिंत्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महिलांशी संवाद साधताना डॉक्टर ठाकरे म्हणाल्या, विधानसभा निवडणूक कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकते. त्यामुळे आपली पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आपल्या विधानसभा मतदारसंघातील मतदार याद्या मिळवून महिला पदाधिकाऱ्यांनी सभासद नोंदणीवर अधिक भर द्यावा. शाखा संघटकांनी किमान पन्नास, विभाग प्रमुखांनी शंभर, उपतालुका प्रमुखांनी दीडशे, तालुका संघटकांनी पाचशे, उपजिल्हा संघटकांनी एक हजार तर जिल्हा संघटकांनी किमान दहा हजार याप्रमाणे महिला सदस्य नोंदणीसाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी त्यांनी नवीन महिला पदाधिकारी निवडी, सदस्य नोंदणी याबाबत महिलांना मार्गदर्शन केले. कोल्हापूर जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे म्हणाले, शिवसेना महिलांचे विविध प्रश्न व समस्या सोडवण्यासाठी लढत आलेला पक्ष आहे. त्यामुळे महिला पदाधिकाऱ्यांनी आपण काम करत असलेल्या पदाला न्याय दिला पाहिजे. मोठ्या जबाबदारीने काम करत महिलांचे संघटन वाढविणे गरजेचे आहे. यासाठी जे लागेल ते सहकार्य पक्षामार्फत केले जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. प्रारंभी स्वागत माजी नगरसेविका श्रद्धा शिंत्रे यांनी केले. यावेळी महिला पदाधिकाऱ्यांच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला. याप्रसंगी जिल्हा संघटिका शांताताई जाधव, रंजना आंबेकर, विद्या गिरी, सीमा गोरे, सुषमा पाटील, विमल पाटील, मेरी डिसोजा, स्नेहल पाटील, शारदा घोरपडे, मधुरा कांबळे, गीता देसाई, सुमन देसाई, मंगल जाधव, स्वरूपा पेंडुरकर यांच्यासह चंदगड, राधानगरी, कागल विधानसभा मतदारसंघातील महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. आभार स्नेहल पाटील यांनी मानले.